नाही, कवर आहे मोबाईलचं.
मग
काढू नका बरं का ती.
हा, पाचशेची नोट आहे.
का ती
काय म्हणते आई?
काय नाही.
आय आली ती दुधू न्यायला आणि मी दुधूच आणलं नाही.
काय तुम्ही कसं करता?
लाकडी दूधच मिळालं नाही, मी काय करू?
कवा काल होय?
हा,
अजून आलंच नाही.
ताजं ताजं दूध असलं तरच ते घेतात आणि दुकानदार काय करतात, दूध नास होतं म्हणून आहे दोन दोन आणि तीन तीनच पुढे घेतात. मग त्यांना माहिती असतं ना रोज दूध किती जातं, तेवढं दूध घेतात.
हां
आणि दुधाचं कसं एक दोन दिवस एक दिवस लेट गेलं तरी दूध नासतं.
हं.
मग माणूस बोलतं, त्याच्यामुळे ते काय करतात, दूध ठेवत नाही जास्त. आम्हाला नाही,
फ्रीजमध्ये राहत नसेल.
राहत की त्याची ती डेटच असते.
पण नासतं.
तीनच चार दिवसच पॅकेट मध्ये राहत.
हा.
तीन चार दिवसच राहत पॅकेट मध्ये, जास्त दिवस नाही.
हं.
आणि मला यायला होतो उशीर, त्याच्यामुळे झालं. हो.
आणि तिथं दूध नसलं तर त्यांनाच भरपाया.
हम्म.
आपण परत थोडं बोलल होय त्यांना.
आणि आपण तिथं त्या दुकानात जातच नाही का तर एकदा नसलं तरी माणूस म्हणतं त्याच दुकानातलं दूध नसतंय.
हम्म.
असा विषय आहे.
चालतं, काय म्हणते?
काय नाही चाललाय स्वयंपाक. रेसवाला म्हणलं चहा मान, मी दूध घेऊन येते आपल्याला दोघी पुरतं म्हणून.
देवा,
जाऊन दे, मरू दे. त्या दिवशी येऊन रेशमा दूध घेऊन गेली.
हां,
सकाळ रात्रीच चालत्या वहिनी, नऊ वाजता आलत्या.
म्हणजे या मग बघून घेऊन.
Thank you सुद्धा वहिनी म्हणली नाही, म्हणून मी दूध नाही आणलं.
Thank you thank you म्हणावं लागतं.
हां, नाही, रोज वहिनीला दूध आणून देतोय. वहिनी एकदा सुद्धा म्हणा ना व्हिडिओमध्ये भाऊजी दूध आणतात.
गाई गेल्यावर तिच्याकडे दूध आहे, आता संपल्यावर तुमच्याकडे.
अगं प- अगं पण एकदा तरी येऊन म्हणायचं, अहो भाऊजी भाऊजी
होय, तुम्ही काय तू म्हणला का thank you दूध दिली यावर?
काय मी रोज म्हणतो की thank you, मी ह्याच्यातनं दूध आणतो.
<laughs>
पण मी दूध आणतो तेव्हा म- मला म्हणतात का वहिनी भाऊजी दूध आणतात, भाऊजी मी दुधाचा चहा पिते.
तिच्या ते द्यायला तरी आलं पाहिजे की एवढं. तिचा दुसराच विचार चालू असतो सारखी.
तिचा कशाचा विचार चालू?
या करीस तर दुसरा विचार, दुसरं करीस तर तिसरा विचार तिच्या.
आई तुला धागलं इतकं की
हा अरे कुठं बाबा छाटछुट इथं.
का?
मरणाची लकडली आहे तुमची लागाने काय
बघ की आता.
अयो, आईच्या कानात दोन दोन.
आता काय सांगायचं.
ते माझंच नाही नाही,
बोलताना बी कसं काय वाटत नाही काय.
हा,
आईला माझं चांगलं झालं, आईला दोन सोन्याच्या बांगड्या घेऊ.
अयो,
घेताल का नक्की?
हा, घ्यायचं की, पण माझं चांगलं झालं.
सोन्याच्या बांगड्या. बर बर.
मग आता काय वाईट आहे होय तुमचं?
अजून तर आता लय चांगलं आहे म्हणायचं.
होय,
हा,
सुखी खातोय आपण.
आता काय वाईट आहे तुमचं?
सुखी खाल्लं का नाही आपलं चांगलंच म्हणायचं.
अगं आण आणखी थोडं चांगलं झालं मी म्हणतोय.
सुखी खाल्लं की म्हणायचं चांगलंच.
नाही, तसं सुखी खातोय, सोन्याचा घास खातोय मी रोज, पण तरी.
अरे माणसाला कामाला गेले बघा का नाही काय काय
अहो मग मी कामालाच जातो की आई.
नाही नाही, पण तुझं काय कवा गेला कवा नाही, तू हावसनी जातोय.
हौसने जातो वय.
घरी बसू वाटाना म्हणून जाताय मग.
तुला बसू वाटा नाही, फक्त हाऊस सुटाना.
नाही, मला हौस सुटली की माझं मोरचा बिझनेस उभा करायचा म्हणून मी कामाला जातो.
असू दे, बरं आहे.
असं ते बिझनेस उभा करायचा, एवढा बिझनेस उभा झाला नको. ह्या दोन दोन लक्ष्मी असल्या काय ग. हा गेली तिकडे लाजली.
हम्म.
<laughs> झाड मारते अनुष्का.
नाही.
अशी इथं खुर्चीवर आई शेजारी सासू शेजारी बसली.
कणिक मळत होती, कणिक मळून झाली या.
कधी म्हणत होते.
आते आलत्या म्हणून बसली, तुमचा व्हिडिओ चाललाय.
हा
परत माझ चाललंय माणूस घाणी या गेली तिकडं घरात जाऊन बसली.
हा, चौकूर अडचण करतो.
भरण्या संपल्या तर इथं ही व्हिडिओ
सासू सुना कुणा कुणाच्या घरी अशा सासू सुना बसतात शेजारी शेजारी गप्पा मारतात सांगा.
सगळ्याच बसतात.
सगळ्याच सगळ्याच घरी बसते ती, सगळ्याच्याच घरी बसते ती.
सांगा बरं. सगळ्याच्याच घरी बसतात, पण ह्या बायांना सासूच लय चांगले भेटले.
हो.
हो हो, त्याला सुना बी तशा लागतात.
त्याच्यामुळे ह्या त्याच्यामुळे ह्या दोघी जणांना सुस्त आहे.
हो ना, हो ना.
सासू कशी पाहिजे होती बघितलं ना डोळं वटारून, तरी सुनानी सुनाशी किचन मध्ये
हा की. त्यांना माहिती आहे त्यांच्या पोरांपेक्षा सुना चांगल्या आहेत म्हणून.
नाही नाही नाही
बघितलं का, आलं तुमच्यावरच आता.
कसं
आहेत का नाही आता सांगा.
हा, आहेत आहेत.
हा.
हा ह्यांना सासू कशी भेटायला पाहिजे होती असं बघितलं ना डोळं वटारून, तरी सून अशी घरात पाहिले पाहिजे.
हो.
बिगी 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 बया तिने बघितलं माझ्याकड अशी सास.
मग तिने कवाच बघितलं ना पाहिजे तोंडाकडे सुद्धा.
हा सासा काय काय अगं काय काय सासा अशी आहेत मी का ऐक तू.
उभा केलं नाही पाहिजे ते.
हा.
हा.
हा सगळी जेवल्याशिवाय काय काय सासांना असं जेवाय सुद्धा परमिशन नसते. हा हा
सुनांना ना.
हा.
सुनांना सगळ्यात शेवटी जेवायचं.
दी.
सासू म्हणले ना घरातनं बाहेर जा, मग सुनानी बाहेर जायचं.
पहिला जमाना होता संदीप, आताच कुठं राहिले या.
अगं हाय तर काय काय सासा आय
लय राहिले आता चार पाच टक्के, नाही लय नाही राहिले.
नाही आता.
नाही तरी पंचवीस टक्के सासा आहेत. हं.
त्या आमच्या खोपतल्या बाया का नाही कोणी सुनांना त्रास देतच नाही.
पहिली लय बाय म्हणजे जी सासू होती ती लय सासूपणा गाजवायची.
पहिल्या पहिल्या बाया म्हणजे चित्र्याच होत्या
पहिल्या साडा म्हणजे ज्या बाया काष्टा नेसतात का नाही त्या सासा आणि लय कडू येतं.
त्या.
म्हणजे <laughs> म्हणजे मला त्यांना नाव नाही ठेवायची, पण म्हणजे म्हणतात ग असं मी ऐक ऐकतो बायांची बोलणी ऐकतो ना,
होय नका तसं म्हणू. स्ट्रिक्ट असतात जरा.
हम्म.
बया माझी सासू तर अशी या, माझी सासू तशी या. पण ती कसं सांगायचा मुद्दा म्हणजे
कसं असतं, सगळं एका हाताने काय टाळी वाजत नाही.
हम्म,
त्याला दोन्ही हात असल्याबगर टाळी वाजत नाही.
हम्म, नाही पण आमच्या आईने दोन्ही दोन्ही
सगळ्यांनी समजून घ्यावं लागतं, आपण बी घ्यावं लागतं, मग ती घेतं. आपणच डस कुत्र्या वसन पाटकुळी बस, मग ती कशाला नीट बोलेल.
हम्म,
हा,
हम्म, नाही पण नाही पण तो दोन्ही सुनांना तुझ्या समजून घेतलं ग.
आणि समजूनच घ्यावं लागतं.
हम्म,
आपण नाही घ्यायचं मग कोण? आपल्या आपल्याला कळतंय म्हणून आपण घ्यायचं, त्यांना कळायला लागल्या मग त्या घेतात ना परत.
हम्म, हम्म. असं पण काय काय सुनाले काय काय लय सुना आगाव असतात.
आणि कळस तर थोडा. नाही नाही, आपण चांगलं असल्यावर सगळीच चांगली असतात.
हं. स्वतःच सुना काय काय सुना स्वतःच बघतात. आगाव असतात काय काय आगाव सासूला सासूला त्रास देणारे असतात काय काय.
हो असतात की.
माझ्याकडे बघून म्हणताय का तुम्ही?
नाही, मी त्याच्याकडे कशाला बघून म्हणू? तो काय माझ्या आईला त्रास देते काय? तुला कोपऱ्यातच घालीन माझ्या आईला त्रास दिल्यावर.
काय मला
कुठे घालीन?
कोपऱ्यात कोपऱ्यात बसन का आता?
कोपरा ठेवला नाही कुठे तुम्ही.
<laughs> कोपराच नाही आता कुठं, विषय
कोपऱ्यात नाही घालायला लागते.
विषयच नाही आता कोपऱ्यात. चला रेसमानी च्या मांडून टिडी असन, दूध घेऊन येते आत्या.
आता तिथे
आता काय करायचं?
बापू कुठे गेल्या इथं?
बापू असतील की घरीच.
आता करण कालवा माझ्या नावाने.
लाकडीत आणावं लागेल.
आता रेसमा म्हणीन कवा येते आत्या बाई, बुकनी जर लय टाकली असती तर मेलं.
कडूच्या नाही, गाडी आहे ना आपली स्कूटी.
दे दे मला दोनशे माझी भागल्यात.
लाकडीहून आणून जा जावं लागेल लाकडी
बघ बघू मी लाकडेल जाईन.
काय ते घाण सवय लागली त्या दुधाची, अरे देवा.
चहाची ना.
आणि त्याच्यात
मला तर जांभळ्या पण नाही त्यान पार काम सुचत.
त्यात प्युअर, त्याच्यात आईला प्युअर दुधाची, त्यात पाणी सुद्धा टाकत नाही.
हा
प्युअर दुधाच्या चहाची सवय लागलेली. हा, त्यात पाणी सुद्धा टाकून चहा प्यायचा नाही.
त्याच्यामुळं असलं मला येड्यागत होतंय. आणि सध्या म्हणतो गई विकून टाक, आणि ही गई नाही सांभाळून काय करतो.
चला बाय सगळ्यांना.
नाही, ही विकतचं पुढं आणण्यापेक्षा ना वस्तीवर कुठेतरी रतीबच बघावं लागेल वस्तीवर.
जा तिकडे रेशमाबाई हाक मारते. लाव रे ते रोज दोन लिटरचा लाव.
ज्यांच्या घरी गाय आहेत त्यांना
हम्म, चला बाय.
दोन दिवसाचं एकदा दोन लिटर.
पुढं आणायला नाही परवडत आहे.
हम्म.
पंच्याहत्तर रुपये लिटर दूध पडते असं आणायचं म्हणलं पाकिटचं.
दीडशे.